तुमच्या तब्येतीची चौकशी केली पंतप्रधानांनी.
ठीक आहे, आभारी आहे.
पवार साहेब, मान्सून पूर्व पाऊस जोरात झाला, मात्र मान्सून सुरू झाल्यापासून अद्याप पाऊस नाही आहे. खरीपाच्या पेरणी आता खोळंबतील, तर काय वाटतं एकंदरीत?
मला हवामान खात्याची जी माहिती आहे ती माहिती चांगली आहे. म्हणजे जरी उशीर झाला तरी चिंता करायचं कारण नाही असा त्यांचा निष्कर्ष. आणि अलीकडचा अनुभव ते जे सांगतात त्याच्यात वास्तवता खूप आहे.
एकूणच काल राष्ट्रवादीचं अधिवेशन पार पडलं, त्यात प्रदेशाध्यक्ष नवीन नेमण्याच्या चर्चा सुरू झाल्यात आणि काही नावं सुद्धा समोर येत आहेत. कधी मिळेल?
असं त्यांनी स्वतः सुचवले की मी 8 वर्ष जबाबदारी सांभाळतो, नव्या पिढीला प्रोत्साहित करा, हे त्यांनी सांगितलं. तर बघूया बाकीच्यांची चर्चा करू.
सर, राज्यात HDBT कॉटनला बंदी आहे राज्यात.
श्रीरामपूरमध्ये
HDBT कॉटनला बंदी आहे राज्यामध्ये आणि शेतकरी परवानगी मागतात HDBT cotton.
बीटी कॉटनला.
असं आहे की ट्रान्सजेनिक कॉटन याला सुप्रीम कोर्टाने बंदी घातली. मी शेतीमंत्री होतो त्यावेळी हा निकाल झाला. दुर्दैवानं आम्ही सुप्रीम कोर्टात गेलो. सुप्रीम कोर्टाने आमच्या विरुद्ध म्हणजे भारत सरकारच्या विरुद्ध निर्णय दिला. तो निर्णय ते बदलायला तयार नाही, त्यामुळे आता अडचणी आहे.